नमस्कार भावांनो बहिणींनो, मस्त कलर खेळायला लागले, पण हरसू काय कलर खेळायला गेला नाही आमचा. दरवर्षी जात नाही. तुला मजा नाही का रे हरसू?
नाही.
मला मी तर जाणार. कोणी जर बाया असल्या तर मी खाली मस्त कलर खेळायला जाणार आहे. लगे मज्जा येणार आहे कलर खेळायला. लहानपणी तर लय कलर खेळायचो रे आम्ही. मामा सगळं आम्ही चौघ जण लय खेळायचो. सकाळी मी म्हणत नव्हते का हरसू तुम्हाला दोघायला पोहे बनवू का म्हणून तुम्हाला नाश्त्याला, तर तुमचं चाललं खाली आत. आता स्वयंपाक करणार आहे. आता घडी घडी नाश्ते गिष्टे काहीच नाही आता. हा आता स्वयंपाकाची तयारी.
लागले ना आम्हाला दोघायला.
दूध संपलं आता. मी जर खाली जाईन तर कलर ना भरवतील लेकरं मला.
डबल दुसरं आणायचं ना.
काय आणायचं?
दूध.
पप्पा आणतीन.
मी नाही आणत रे बाबा ते.
मी जाणार नाही आता, मी पहिलाच वादा करेल.
वादा.
माहिती आहे ना, मग मी कलर खेळायला लागलो की मग मी तुम्हाला भरून टाकेल.
<laughs> हा मला जास्त कलर खेळायचाच नाही आणि भरायचा नाही.
मला कलर लागला मला, मग विषय संपला.
पण मग मम्मी जाईन तर मम्मीला भरवणार नाही का लेकरं?
हो. मग मला भरवलं तर मग मी तुम्हाला भरवील, तुम्हाला माहित आहे ना मग.
मग मम्मीला भरवलं तर मग मम्मी तुम्हाला भरवल.
भरू ते.
पण मग मम्मी नाही चालणार आता.
आता आता काळा चहा घेता का? दूध संपलंय.
हा ना, मी
पोहे
पोहे बनव.
बनवते, हेडो काढू द्या आणि लगेच पोहे बनवते.
पोहे बनव म्हणजे मस्त. या या पोहे का लिंबू का?
लिंबू नाही
लिंबू म्हणून मी आणून ठेवले.
तर मग आणलीच नाही लिंबू, आणलीच नाही लिंब.
ताट आहे ना ताट.
हा
हा, या ताटात खातो ना पोहे.
भैया तुला खायचे पोहे, मी लगेच स्वयंपाकाला लागणार आहे पटापट.
नाही, मला नाही खायचं.
अरे तुला खाते का रे पोहे?
नाही.
तुला काय खाते?
काहीच नाही, डायरेक्ट जेवण.
हा
आता डाळ दोडका बनवणार आहे मी, डाळ दोडका.
जेवण.
बनवतो पोहे बनवायला लागले ना मला आधी.
हो
पोहे बनवा आधी. काय? हा
पोहे बनवणार आहे आता. आताच कपडे झाले, पण बाहेर कपडे वाळू घालायचा लाग नाही आता. सगळे कपडे भरतील कलर ना, त्याच्यामुळं टाकायचे नाही मला. समजलं का? पावडरचा डब्बा संपलाय मा, त्याच्यामुळं. पिन कोण काढेल असती का या मंदिराची.
आता बनवायचे भैरी पोहे. ते कलर लागन, हार काढून ठेवा लागन, दुसरा घालावा लागन आता. रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा भावांनो बहिणींनो तुम्हाला.
तर हॅलो गाईज, तुम्हाला माझ्यातर्फून रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची रंगपंचमी साजरी जावाव आणि चांगली जावाव अशी मी देवाला प्रार्थना करतो मनापासून.
<laughs>
हसत राहा, खुश राहा, मस्त राहा, टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन काय फायदा नाही.
आणि हर्षूचे पप्पा आम्हाला एवढा कलर लावते तर ह्या वर्षी आम्ही सांगितलंय आम्हाला कलर खेळायचा नाही, सगळं घर भरवतेत आणि आम्हाला काळा कलर लावतेत लगेच आमचं निघत नाही तो कलर. त्याच्यामुळं आम्ही सांगितलं आम्हाला या वर्षी कलर खेळायचा नाही.
म्हणून यायला मला घरातच बसवलं आहे, घरातून बाहेर जायचं नाही म्हणे आज कुठं.
<laughs> लय नाहीतर कलर आणतेत आणि सगळं घर लगे लाल लाल गुलाबी काळं, मग आम्हाला दिवसभर घासायला जाते. त्याच्यामुळं आम्ही सांगितलं आम्हाला काय कलर खेळायचा नाही. त्याच्यामुळं आमच्या चेहऱ्याला पण काय कलर नाही काय नाही. नाहीतर आम्ही दरवर्षी लईच कलर असते आमच्या चेहऱ्याला, कटावून जातो आम्ही घर घासू घासू. त्याच्यामुळं हर्षूच्या पप्पाला आज घरातच बसवलंय.
घरात बसवलंय, एखाद्या पिंजऱ्यामध्ये बसवलं.
<laughs> आणि काल हर्षून दिली ती शपथ, पप्पा तुम्हाला माहीत शपथ आहे आम्हाला कलर खेळायचा नाही, त्याच्यामुळं ते आहे ना आम्हाला कलर लावला.
म्हणून मी गाईस कुठे गेलो नाही, कलर खेळायला नाही गेलो, काय नाही, घरातच बसले. हे म्हणले जाऊ नका, तर म्हणलं काय हरकत नाही, नका जाऊ तर नका जाऊ.
<laughs> आमचा हर्षू लय कलाकार आहे, त्याच्या पप्पा म्हणे आम्हाला कलर लावू नका, मग त्याच्यामुळं आम्ही काय कलर लावला नाही, खेळला नाही. बाय भावांनो बहिणींनो.
तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर वैसूला लाईक करा, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, विसरू नका बरं का. लाईक जरूर करा, कारण की वैसूला तुम्ही लाईक केलं तेव्हा तिला व्हिडिओ बनवायला मजा येते का, म्हणून लाईक जरूर करा. तर बाय.